कणकवली वैभववाडी देवगड विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शनिवार तेवीस नोव्हेंबर रोजी कणकवली महाविद्यालयाच्या एस पी सी एल सभागृहात सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सहा टेबलवर टपाली तर चौदा टेबलवर ई व्ही एम मशीनद्वारे मतमोजणी होणार आहे. एकूण चोवीस फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार आहे. यासाठी एकशे सोळा कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. कणकवली विधानसभेचा निकाल दुपारपर्यंत लागण्याची शक्यता असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी जगदीश कातकर यांनी सांगितले. आज शुक्रवारी सकाळपासूनच प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे हे मतमोजणी कक्षाजवळ दाखल झाले होते. तसेच पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी देखील सुरक्षेच्या दृष्टीने आढावा घेतला. एस पी सी एल हॉलमध्ये असलेल्या स्ट्रॉंग रूमला कडेकोट बंदोबस्त पुरवण्यात आला आहे. मतमोजणीसाठी प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून कणकवली कॉलेजमध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे बत्तीस मतदान केंद्रे असून यासाठी एकूण चौदा टेबलवर मतमोजणी होताना प्रत्येक ठिकाणी तीन कर्मचारी व टपाली मतमोजणीसाठी प्रत्येक टेबलवर चार कर्मचारी व इतर पन्नास कर्मचारी एक मिळून एकशे सोळा कर्मचारी काम पाहणार आहेत. एका फेरीत चौदा केंद्रांची मतमोजणी होणार आहे. एकूण चोवीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण करण्यात येणार आहे. त्यावर नियंत्रण करण्यासाठी अधिकारी असल्याचे प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी सांगितले. मतमोजणीसाठी महाविकास आघाडी व महायुतीच्या कार्यकर्त्यांना उभं राहण्याची जागा निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार कणकवली येथील संजीवनी हॉस्पिटल परिसर येथे महायुतीचे उमेदवार नितेश राणे व कणकवली नगरपंचायत येथे मागील बाजूस महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर, अपक्ष उमेदवार गणेश माने आणि कणकवली तहसील कार्यालय येथे अपक्ष उमेदवार बजेंदवाज खानी, बहुजन समाज पार्टीचे चंद्रकांत जाधव यांच्या कार्यकर्त्यांसाठी प्रशासनाकडून जागा निश्चित करण्यात आली आहे. मतमोजणी काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पंचवीस पोलीस अधिकारी, एकशे पन्नास पोलीस, दोन दंगल नियंत्रण पथके तैनात करण्यात येणार असल्याची माहिती कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी दिली. विधानसभा मतदारसंघात खरी लढत विद्यमान आमदार नितेश राणे विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांच्यात आहे. दोन्ही उमेदवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती. मात्र मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने लागणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
मी तो नितीन हात जरा खाली.
कारण मी सध्या पोलीस स्टेशनला नाही तिथे. हो, सव्वीस पर्यंत तरी, कारण तेवीस पर्यंत आमचा निकालच आहे. निकाल असणार पण तुम्हाला. नाही नाही, सव्वीस सव्वीस कोर्ट कारण.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.